सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज अनंत चतुर्दशी आणि पौर्णिमा. तर आजच्या दिवशी आपल्याला असे कुठले कुठले उपाय करता येतील ज्याने आपल्या कठीणातल्या कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत होईल. पण कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपल्या नशिबाला कष्टाला नशिबाची साथ हवी असेल तर आपण हे उपाय वेगवेगळे करू शकतो, परंतु कर्म आणि कष्ट अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला हिरव्या मुगाचे कुठले उपाय करायचे आहेत नक्की ऐका. तर आपल्याला आज गणपती बाप्पांच्या समोर, म्हणजे आपल्याकडे जर घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. मुठभर मूग घ्यायचे, अगदी काही वेळ तरी ते भिजवा आणि भिजवलेल्या मुगांचा नैवेद्य तुम्ही आपल्या गणपती बाप्पांच्या समोर ठेवू शकता. नंतर ते पक्ष्यांना खायला घातले तरीही चालेल. आता दुसरा उपाय कुठला आहे, हिरवे मूग घ्यायचे आणि त्याला कुंकवाने रंगवायचे, म्हणजे कुंकवाने व्यवस्थितपणे कोटिंग करून घ्यायचे आणि ते हिरवे मूग आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर एक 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 करून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहेत. हे मूग तुम्ही 108 घेऊ शकता. तर आता दुसरा उपाय कुठला, आज पूर्ण दिवसात तुम्हाला जेव्हा केव्हा हा व्हिडिओ हातात मिळेल त्यावेळेला तुम्हाला अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. हे पठण तुम्हाला कमीत कमी 11 वेळेला करायचं आहे, कारण अथर्व शीर्ष हे गणपती बाप्पांचे अत्यंत महत्त्वाचे अथर्व शीर्ष आणि आवडीचे आहे. त्यामुळे तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणत असताना गणपती स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. आता हे अथर्व शीर्ष रात्री 12 वाजता सुद्धा तुम्ही म्हणू शकता, पण ही 12 वाजताची सेवा कशी आहे व्यवस्थितपणे ऐकून घ्या. काय करायचं आहे तर रात्री 12 वाजता तुम्हाला आपल्या देवघरात गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर अथर्व शीर्ष जर तुम्हाला स्वतः पठण करता येत असेल तर तुम्ही स्वतः पठण करू शकता, परंतु ही सेवा 11 वेळेला आहे. जर का तुम्हाला स्वतः पठण करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून 11 वेळेला होईपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर डोळे मिटून बसा. जितकं तुम्हाला म्हणता येईल तितकं म्हणण्याचा नक्कीच प्रयत्न करा. ही सेवा अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. म्हटलं जातं की गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा सूक्ष्म रूपात आपल्या पृथ्वीतळावर वास करत असतात आणि आजचा त्यांचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या जितक्या जास्तीत जास्त सेवा करता येतील तितक्या जास्तीत जास्त सेवा ह्या आजच्या पूर्ण रात्रीपर्यंत म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. आज पौर्णिमा देखील आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यात म्हणजे संध्याकाळच्या प्रदोष काळात तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यात तुम्हाला 5 अख्ख्या वेलची ठेवायच्या आहेत आणि त्या वेलची ठेवत असताना थोड्याशा वेलचीचं मुख असं थोडंसं फोडून घ्यायचं, म्हणजे त्याचा स्मेल असा बाहेर येईल. अशा 5 वेलची दिव्यात घालायच्या त्या शुद्ध गाईचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आणि तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. ह्याने माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होऊन आपल्यावर नक्कीच आशीर्वाद, आपल्याला नक्कीच आशीर्वाद मिळेल आणि आपल्या कठीणातल्या कठीण इच्छा किंवा आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होत नसेल तर ती स्थिर रूपात, स्थायी रूपात आपल्या घरात वास करेल. ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांच्या आणि माता लक्ष्मीच्या कुठल्याही सेवा आजच्या रात्री करू शकता. रात्री 12 वाजता तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला सेंटरला बरोबर स्वास्तिक किंवा ओम हे चिन्ह काढून फुलांच्या पाकळ्याने किंवा कुंकवाने किंवा एखाद्या म्हणजे फुला पानांच्या रांगोळीने व्यवस्थितपणे तुम्ही हे चिन्ह काढून घ्या. त्यानंतर त्याच्यात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. हा दिवा लावत असताना 2 वातीं मिळून एक वात करायची आणि त्यानंतर हा दिवा लावायचा. दिवा लावत असताना माता लक्ष्मीचे श्रीम हे बीज मंत्राचं तुम्हाला उच्चारण करायचं आहे. हे 108 वेळेला तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीच्या सेवा तुम्ही कुठल्याही रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.